आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकरिता आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे कमी झालेले आहेत या लोकांनी आता काय करायचं आहे, पुढे कोणता मार्ग मोकळा आहे याविषयी आजच्या या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. मित्रांनो, नवनवीन अपडेट्स या YouTube चॅनलवर मी नेहमी अपलोड करत असतो. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू शकता, कारण मी सुद्धा एक दिव्यांग म्हणजेच अपंग व्यक्ती आहे. मी कुठलीही माहिती चुकीची तुम्हाला सांगणार नाही, कारण मी सुद्धा संजय गांधी निराधार योजनेचा लाभार्थी आहे. ठीक आहे, तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि इतरांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून महाराष्ट्रातल्या ज्या लाभार्थ्यांना पैसे कमी का आलेले आहेत, तुमच्या खात्यावर पैसे जमा का करण्यात आलेले आहेत, हेच आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर सुरू करूया मित्रांनो आजचा व्हिडिओ. मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar official H1W हे YouTube channel. या चॅनलवर नेहमी योग्य तीच माहिती तुम्हाला दिली जाते मित्रांनो. तर बघा मग मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेचे जे पैसे आहेत हे फार उशिराने आलेले आहेत. नाटकीय स्वरूपात हा नोव्हेंबर महिना जात आहे मित्रांनो. या नोव्हेंबर महिन्याचे रिअल हिरो आहेत महाराष्ट्र राज्य सरकार आणि सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्याकडून हा खेळ केला गेला आहे. बघा मित्रांनो, कसला खेळ केला गेला आहे, तर दिव्यांगांची ही पेन्शन उशिराने आलेली आहे, कारण UDID, KYC आणि डॉक्युमेंट्स अपलोड न केल्यामुळे हे पैसे उशिराने येत आहेत किंवा आलेले आहेत आणि काही लोकांना आलेच नाहीत, तर काही लाभार्थ्यांना फक्त 500 रुपये एवढी रक्कम आलेली आहे. तर बघा मित्रांनो, इकडे जो प्रश्न उद्भवत आहे तो प्रश्न आहे की यावेळेला महाराष्ट्र राज्य शासनाने असं का केलं आहे. मित्रांनो, दोष महाराष्ट्र राज्य सरकार किंवा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांचा कसलाही आणि कुठलाही दोष नाही. बघा मित्रांनो, कारण माझ्या माहितीनुसार 2 जिल्ह्यातले काही तालुके असे आहेत की त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स अपलोड झालेच नाहीत, म्हणून या लाभार्थ्यांना फक्त आणि फक्त 1500 एवढीच रक्कम आलेली आहे. ते कोणते जिल्हे आहेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. जर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघितला असाल, अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
तर बघा मित्रांनो, नोव्हेंबर महिन्याचे जे पैसे आहेत 20 नोव्हेंबर पासून संध्याकाळी 6 वाजल्यापासून हे पैसे वितरण करण्यात येत आहेत. तर हे जे पैसे वितरण आहेत येत्या 2 दिवसापर्यंत हे वितरण होणार आहे. महत्वाचा मुद्दा बघा मित्रांनो, तहसील कार्यालयाकडून संजय गांधी निराधार योजनेमध्ये असलेल्या लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स अपलोड केले गेले नाहीत. ही सत्यस्थिती, वास्तुस्थिती आहे मित्रांनो. ज्या तालुक्यामध्ये डॉक्युमेंट्स अपलोड केले नाहीत त्याच तालुक्यांमध्ये, त्याच जिल्ह्यामध्ये या लाभार्थ्यांना या महिन्याचे पैसे कमी आलेले आहेत आणि माझे सुद्धा कमी आलेले आहेत. तर विशेष करून 2 असे जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यामधून डॉक्युमेंट्स वरपर्यंत पोहोचलेच नाहीत. ते जिल्हे आहेत नांदेड आणि यवतमाळ. आता तालुके जर बघायला गेले तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये किनवट तालुका आहे, माहूर आहे, ठीक आहे, त्यानंतर भोकर आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये उंबरखेड, आर्णी, दिग्रस अशा बऱ्याचशा तालुक्यांमधून दिव्यांग लाभार्थ्यांचे कागदपत्रे जमा केले गेले नाहीत. तर आता उपाय काय आहे, आता तुम्हाला करायचं काय आहे? तर बघा मित्रांनो, आता तुमच्या तहसील कार्यालयामध्ये तुम्हाला जायचं आहे, UDID KYC करून घ्यायची आहे. त्याकरिता तुम्हाला आधार कार्ड, UDID, अपंगत्वाचे प्रमाणपत्र, अकाउंट नंबर, ठीक आहे, हे डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथे घेऊन जायचं आहे आणि तुमची जन्मतारीख, मोबाईल क्रमांक व्यवस्थित आहे का नाही हे तुम्हाला तपासून बघायचं आहे. तुम्ही कोणत्या योजनेमध्ये लाभ घेत आहात? तर तुम्ही बोलाल सर आम्ही संजय गांधी निराधार योजनेमध्ये लाभ घेत आहोत, ठीक आहे, पण तुमच्या फाईलमध्ये काय मेन्शन करण्यात आलेलं आहे हे तुम्ही बघायला लावा. आणि संजय गांधी निराधार ऑफिस जे असतं तहसील कार्यालयामध्ये, तिथे न जाता सरळ तहसीलदाराकडे जायचं आहे आणि तुम्ही कोणत्या तारखेला KYC केलेली आहे, डॉक्युमेंट्स कोणाकडे दिलेले आहेत हे सगळं त्यांना व्यवस्थित सांगायचं आहे. तर बघा मित्रांनो, होतं काय की डॉक्युमेंट्स घेणारे घेत असतात आणि आम्ही तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड करू असं हे लोक सांगतात, पण खरं जर बघायला गेलं ना, हे लोक डॉक्युमेंट्स अपलोड करतच नाहीत. तर तुम्ही त्यांच्यापर्यंत स्वतःहून पोहोचायचं आहे, स्वतःहून जायचं आहे आणि तिथे बसून हे काम पूर्ण करून घ्यायचं आहे. जर पदाधिकारी टाळाटाळ करत असेल तर सरळ तहसीलदारांकडे जायचं आहे, नायब तहसीलदार नाही, जो मेन तहसीलदार असतो तालुक्याचा त्या तहसीलदाराकडे जायचं आहे. व्यवस्थित माहिती सांगून डॉक्युमेंट्स देऊन समक्ष बसून डॉक्युमेंट्स अपलोड करून घेणे हाच एक शेवटचा पर्याय आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा लाभार्थ्यांना 500 रुपये आलेले आहेत, फक्त 500 असं होता कामा नये. आणि आता शांत बसून राहण्याची गरज नाही आणि शांत सुद्धा बसून राहायचं नाही मित्रांनो. तर मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.